ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता नीरज चोप्रानं लग्न केल्याची बातमी तुम्हीही पाहिली असेल. ऑलिम्पिक स्पर्धेतून भारतात परतल्यावर सिल्वर पदक विजेती मनू भाकर आणि नीरजच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यांचे सोबतचे फोटो आणि व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. मात्र आता अचानक नीरजने हिमानी मोर सोबत 7 फेरे घेतल्याचे फोटो समोर आले आहे. त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून आपल्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. काही मिनिटातच दोघंही ट्विटरवर आणि गुगलवर ट्रेंड करत होते. लाखो लोकांनी नीरजच्या पत्नीबद्दल सर्च केला आहे. कदाचित हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल की नीरज चोप्राने लग्न कुणाशी केलं. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे नीरजची अर्धांगिनी हिमानी मोर. नीरजने आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात कुटुंबासमवेत केली आहे. त्याने सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं आहे की त्या क्षणी आम्हाला एकत्र आणणाऱ्या प्रत्येक आशीर्वादाबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. हे नातं प्रेमाने बांधलेलं आणि आनंदाचं निरंतरण असेल. नीरजच्या पोस्टवर दिग्गज स्टार्स पासून ते खेळाडूंपर्यंत आणि राजकारण्यांपासून ते अभिनेत्यांपर्यंत सर्वांनी त्यांना त्यांच्या आयुष्याबद्दल आणि नव्या अध्यायाबद्दल शुभेच्छा दिल्या. कोण आहे हिमानी पाहूयात. नीरज चोप्राच्या पत्नीचं नाव आहे हिमानी मोर. हरियाणातील सोनीपत येथील ती रहिवासी आहे. नीरज प्रमाणे तीही स्पोर्ट प्लेअर आहे आणि ती टेनिस खेळते. हिमानीने लिटल एंजल पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण पूर्ण केलंय. ही तीच शाळा असल्याचं सांगितलं जात आहे जिथून भारताचा नंबर 1 टेनिसपटू सुमित नागलनेही शिक्षण घेतलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार हिमानी अमेरिकेच्या फ्रँकलिन पियर्स विद्यापीठातून स्पोर्ट मॅनेजमेंट मेजरचं शिक्षण घेत आहे. हिमानीने दिल्ली विद्यापीठातून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आहे. ती मिरांडा हाऊस दिल्लीची माजी विद्यार्थिनी आहे, जिथून तिने राज्यशास्त्र आणि शारीरिक शिक्षणात पदवी प्राप्त केली आहे. याशिवाय हिमानी फ्रँकलिन पियर्स युनिव्हर्सिटीमध्ये सहाय्यक प्रशिक्षक म्हणूनही कार्यरत आहे. हिमानी ही टेनिसपटू आहे. हिमानीने जागतिक विद्यापीठ टेनिस स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलंय. 2017 मध्ये हिमानी तैवानमध्ये झालेल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी टेनिस चॅम्पियनशिपमध्ये भारताकडून खेळली होती. म्हणजेच पाहिल्यास हिमानी राष्ट्रीय स्तरापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत टेनिस खेळली आहे. ऑल इंडिया टेनिस असोसिएशनच्या वेबसाईटनुसार हिमानीची 2018 मध्ये सर्वोत्तम राष्ट्रीय रँकिंग एकेरीमध्ये 42 आणि दुहेरीमध्ये 27 होती. हिमानीच्या कुटुंबाबद्दल आपण जाणून घेऊया. हिमानी मोर यांचं कुटुंब क्रीडा रसिकांनी भरलेलं आहे. हिमानीचे वडील चंद्रम मोर हे एक प्रसिद्ध कबड्डीपटू आहे. ते भारतीय संघाचे कर्णधारही राहिले आहे. याशिवाय हिमानीचा धाकटा भाऊ हिमांशू मोर हा देखील टेनिसपटू असून तो क्रीडा कोट्या अंतर्गत हवाई दलात अधिकारी म्हणून कार्यरत आहे. सध्या ते नागपुरात तैनात आहे. हिमानीचे 2 चुलत भाऊ कुस्तीपटू आहे तर एक चुलत भाऊ बॉक्सर आहे.
नीरज आणि हिमानीचं लग्न हे 16 जानेवारीला शिमलामध्ये अत्यंत गोपनीय पद्धतीने पार पडल्याचं सांगण्यात येत आहे. नीरजचे काका भीम यांनी सांगितलं की हे जोडपं हनीमूनसाठी अमेरिकेला गेलं आहे. भारतात परतल्यानंतर रिसेप्शनच्या पार्टीचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.